बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पुण्याहून. पुण्यातल्या बावधन बुद्रुकमध्ये हेलिकॉप्टर कोसळलंय. हेलिकॉप्टर अपघातात दोन जणांचा मृत्यू झालाय. पुण्यातील हिंजवडीजवळच्या बावधन बुद्रुकमध्ये सकाळी पावणे सातच्या सुमाराला ही घटना घडली आहे. ऑक्सफर्ड गोल्फ क्लबच्या हेलिपॅडवरून उड्डाण केल्यानंतर हा अपघात झालेला आहे. दाट धुक्यामुळे हे हेलिकॉप्टर कोसळल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. दरम्यान आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
आज सकाळी साडेसातच्या सुमारास एक हेलिकॉप्टर पुण्यातल्या बावधन बुद्रुक परिसरामध्ये कोसळलं आणि आपण जसं या दृश्यांमधनं बघू शकतो की त्याचे अवशेष इथे पडलेले आहेत आणि या घटनेमध्ये जवळपास तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. दोन पायलट आणि एक इंजिनियर असे मृत्युमुखी पडलेले आहेत या घटनेमध्ये. खरं तर इथे आजूबाजूला रहदारीचा सगळा परिसर आहे आणि इथे अजून एक हेलिपॅड आहे. बरेच व्ही आय पी मूव्हमेंट इथे होत असताना आपल्याला पाहायला मिळते, कारण इथे हे पुणे आणि मुंबई या जवळ सगळ्यात जवळचा आणि मध्यभागी असलेला हा हेलिपॅड आहे. खरं तर आत्ता इकडे स्थानिक प्रशासन आणि जे ज्या कंपनीचं हे हेलिकॉप्टर आहे त्याची देखील टीम ही दिल्लीवरनं रवाना झालेली आहे आणि आत्ता आपण जसं बघू शकतो या दृश्यांमध्ये अवशेष इथे पडलेले आहेत आणि जे तीन मृतदेह आहेत ते देखील इथे इकडनं काढण्यात आलेले आहे पुणे अग्निशमन दलाकडनं. खरं आत्ता त्याचं पुढचं सगळं पोस्टमॉर्टम करण्यासाठी ससून रुग्णालयात ते मृतदेह नेण्यात आलेले आहेत आणि आता हे पाहणं महत्त्वाचं राहील की हे जे खाजगी उड्डाणं आहेत हे कितपत योग्य आहे आणि सिव्हिल मिनिस्ट्री काय ह्याच्यावरती निर्णय घेते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे, कारण इथे डिफेन्सचे आर्म्स आणि अम्युनिशन्सचं सुद्धा इथे बराचसा साठा ठेवण्याची जागा आहे. इथे टेक के के कन्स्ट्रक्शन या टेकडीवरती ही घटना घडलेली आहे, परंतु आता पुढे काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.